हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. किती वा भारी झालंय बघा ना इकडं. हे बघा किती छान वाटते ढगात, किती मस्त दिसते वातावरण. असं झालंय वातावरण. साडेसहा वाजलेले आहेत. हे आम्ही सगळं शेत मोकळं केलं. किती गवत होतं बघा, सगळं किती छान दिसतंय एकदम, किती भारी वाटतंय. सगळं मोकळं केलं. दिवसभर आज ह्यातच घालवला दिवस अख्खा. खूप गवत होतं, सगळं घेतलं काढून. आणि आता साडेसहा वाजलेत, आता झाली सुट्टी, आता जायचं घरी. पण म्हटलं व्हिडिओ पण नाही काढला ह्या गवताच्या नादात, तर म्हटलं काढून घ्या व्हिडिओ. आणि हे वातावरण पण खूप छान झालंय, तर दाखव काय आले आले. वातावरण पण खूप छान झालंय, म्हणलं दाखव. जाता जाता एक कोथिंबीरचा नजारा दाखवते तुम्हाला कसा वाटतंय ते. आमची कोथिंबीर बघा कशी दिसते ते. थंबनेलसाठी फोटो काढलाय. ए कोथिंबीरीत ना नाचू नको ना. हो हो, हे बघा किती छान आली आहे कोथिंबीर. ऊन आता व्हिडिओ काढला असताना अजून छान दिसली असती, चमकली असती एकदम. पण आता चमक नाही, आता दिवस गेला पाक. आम्ही सगळ्यांनी काढून घेतलं इथलं गवत. किती स्वच्छ दिसतंय बाई, किती गवत होतं, खूप गवत होतं. आता सगळं स्वच्छ दिसायला लागलं, खूप छान दिसतंय. बाबू जा पापा भर, मी चड्डी आणते तुझी बाई, तिशी भरलेली चड्डी. झालं आजचं तर काम. आता उद्याचं उद्या नियोजन दुसरं काय असेल अजून. रात्री खूप त्रास झाला, डोकं दुखत होतं काल, खूप ऊन होतं. आज थोडंसं त्यातली त्यात बरं होतं, जरा कमी होतं ऊन, त्याच्यामुळे एवढा काही त्रास जाणवला नाही. सकाळी बाजरी भराडली आमची, दोन पोती झाली, थोडीच होती ना इथं, थोडीच बाजरी केली होती, त्यात बी पाखरांनी खाल्ली होती, त्याच्यामुळे काही एवढी झालीच नाही. आणि आता इथं हे होतं कोथिंबीरीचं रान होतं हे सगळं. आणि कोथिंबीर मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवले या रानातले कोथिंबीरीचे. तर ती सगळी कोथिंबीर विकली, राहिलेली खराब झाली. आणि जी काय होती ती आता गवत त्यात सगळं झालं होतं, ते आता गवत काढलं. तर आता थोडंसं सगळं फ्रेश फ्रेश वातावरण झालं या रानातलं. आता उद्या याच्यामध्ये परत दुसरं शेत टाकायचं आहे कोथिंबीरीचं, सारखं चालूच आहे. हे बघा इकडून छान छान दिसते जरा कोथिंबीर, हे बघा किती छान वाटते. इकडं आहे मका. आता आमचं शेतकरी कुटुंब चाललं घरी, झाली सुट्टी, साडेसहा वाजून गेलेले आहेत. आम्ही चाललो घरी.
चला Bye bye.
Bye bye, see you सर्वांना.
चला bye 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 bye. मला बाय बाय करायचं.
लाईक करा.
हां हां, खूप उशीर झालाय आज आम्हाला घरी जायला, पण तेवढं पुरं केलं ना, किती छान वाटतंय बघा ते रान.
Bye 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 bye.
होय हो, किती भारी वाटायला लागलं. काय ते गवत माजलं होतं वय नुसतं. हे आता काय अं, दहा पंधरा दिवस झालं कोथिंबीर काढलेली, पण इतकं गवत वाढलं होतं त्यात मापाच्या बाहेर. पण आता सगळं क्लिअर झालं. आणि इकडे ढग पण किती छान आले तर बघा. लाल ढग आले ना, म्हणतात की पाऊस असतो, पाऊस येईल. तर अं, काय माहीत आता उद्या येतोय का. लाल ढग झा लाल ढग झाल्यानंतर म्हणतात पाऊस येतो. तर बघूया. जे कोणी नवीन असेल प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, आपल्या चॅनलचं नाव आहे गावाकडील जीवन. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे जे कोणी नवीन असतील, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. No issue. चला, बाय बाय, सी यू. शेतकरी कुटुंब चाललंय आता घरी. तर सर्वांनी आम्हाला भरभरून असंच प्रेम द्या, खूप छान वाटेल. आपले दीड हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर चला, बाय बाय, सी यू. चला, बाय बाय करा.
Bye bye.
मग तुम्ही करा की बाय बाय.
आम्हाला.